नुकसान भरपाई 25,000 रुपये कोण म्हणतं देत नाही.
पायऱ्यावरती जावा ना, पायऱ्यावरती जावा, पायऱ्यावरती.
लाईनची रेषा रद्द, लाईनची रेषा दुरुस्त, लाईनची रेषा दुरुस्त.
मागे.
त्यांनी ताडीवाला रोडला येऊन घोषणा खोटी केलेली आहे. गेल्या वेळेस पाणी आलं, 15,000 रुपये मिळाले. दोन वेळेस पूर आला, 28,000 क्युसेसनी पाणी सोडल्यावर पूर येतो आणि 90,000नी देखील पूर येत नाही. म्हणजे नदीपात्रामधल्या बिल्डरांनी केलेलं बांधकाम आणि नदी सुधार प्रकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांची पुढच्या वेळेस आल्यानंतर आम्ही बघणार नाही. सत्तेत आहे आमचं, आम्ही त्याला द्या, तो आम्हाला काही घेणं देणं नाही. आमच्या घरात पाणी झाले, संसार उद्ध्वस्त झाले, नदी पात्रातल्या सगळ्या गरिबांच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त झाल्या. मुख्यमंत्री अजून एक घोषणा करत नाही. लाडकी बहीणबद्दल बजेटबद्दल बोलतात, पण आज सगळ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, त्यांनी त्यांच्याबद्दल बोलावं. त्यांना आमची या मोर्चाच्या वतीने विनंती आहे, या पुढच्या काळात त्यांनी घोषणा नाही केली तर भेटाल तिथं गाडी आम्ही अडवू आणि प्रश्न विचारू. ही विनंती करणारा आमचा मोर्चा नक्की आजचा.
पुणे शहर हे सांस्कृतिक शहर होतं, हे पेन्शनरचं शहर होतं, आज ते पूरग्रस्तांचं शहर झालेलं आहे. गेल्या 15 दिवसामध्ये 10,000 कुटुंब ह्या पुरामध्ये मुळा आणि मोठ्या नदीच्या पात्रामध्ये बाधित झालेले आहे. आजपर्यंत शासनाकडनं 1 रुपयाची मदत या नागरिकांना मिळाली नाही आहे. नेते येतात, मुख्यमंत्री येतात, सगळे येऊन घोषणा करतात, पण 1 रुपयाचंही मदत आज मित्राला मिळाली नाही आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष तसेच आमचे सचिव बाळासाहेब जानराव, परशुरामजी वाडेकर, माजी महापौर सुनीता वाडेकर आणि सर्व पदाधिकारी आणि जवळजवळ 8 ते 10 हजार कुटुंब हे आज रस्त्यावरती आलेले आहेत आणि आम्ही सर्वांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे, प्रत्येक कुटुंबाला कमीत कमी 25,000 रुपये तात्काळ मदत देण्यात यावी आणि सर्व नुकसान भरपाई पंचनामे करून पारदर्शक पद्धतीने देण्यात यावी. त्याचबरोबर या सगळ्या पूरग्रस्तांमध्ये पूर यायची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये नदी सुधार योजना असेल किंवा बेकायदेशीर बांधकामं नदी आणि नाल्यामध्ये असतील ते सगळे काढण्यात यावी. हे सगळी भूमिका रिपब्लिकन पक्षाच्या या ठिकाणी केलेली आहे. एवढे या प्रसंगी.
पंचनामे झालेत का? कधी
पंचनामे होत आहेत. पंचनामे जे झालेले आहेत त्यामध्ये काय बोगसगिरी चाललेली आहे त्यांच्यावरती देखील अधिकाऱ्यांवरती कारवाई करा, ही मागणी पक्षाच्या वतीने केलेली आहे.
मुख्यमंत्री लबाड.
या ठिकाणी जे पंचनामे झाले त्याची तात्काळ त्यांनी मदत जाहीर करावी. जे किट आणलेलं आहे ते किट 2 दिवस सुद्धा जात नाहीये. ते किट जे आहे ते सुद्धा कोणाकडनं ते डोनेशन घेते. आपलं सरकार हे डोनेशनवर चाललंय का, एवढं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.
या राज्याचा
ज्या लोकांच्या घरात पाणी गेलं, अनेक माता भगिनी एका ड्रेसवरती आतापर्यंत आहेत, 8-8 दिवस त्या एका ड्रेसवर आहेत. अनेकांच्या चुली पेटल्या नाहीत आणि 10,000 लोक विस्थापित आहेत टोटल या शहरामध्ये पूरग्रस्तांच्या माध्यमातून. त्याच्यातले अनेक लोक आजही शाळांमध्ये आहेत, त्यांच्याकडे फक्त थोडंफार जेवणाचा आणि नाश्त्याचा व्यवस्था करून शासन आपली जबाबदारी झटकत आहे. त्यांना तातडीची मदत दिली पाहिजे. मागच्या वेळेस पुराच्या वेळेस त्यांनी 15-15 हजार रुपये लोकांना तात्काळ मदत दिली होती 5-6 दिवसामध्ये, परंतु आज 10-12 दिवस झालेत तरी लोकांचा अंत पाहण्याचं काम हे शासन करतंय, हे चुकीचं आहे. गोरगरिबांनी कुणाकडे दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आलेत, त्यांनी फक्त घोषणा केल्यात आणि त्यांनी घोषणेपलीकडे काय केलं, लोकांचा भ्रम निर्माण झाला की त्यांनी किमान एक 25,000 रुपये तरी गोरगरिबांना भरपाई जाहीर करणं अपेक्षित होतं, पण ती केली नाही. इतर ज्या काही सुविधा किंवा ज्या काही स्कीम आहेत त्यासाठी मुख्यमंत्री महोदय सदळ हाताने पैसे देतात. हा आम्हाला त्यांना एक सवाल आहे. आम्ही यापुढे देखील आंदोलन तीव्र
कोण मंत्री असतील त्यांना आम्ही पुण्यामध्ये पाय ठेवू देणार नाही. हे येतात आणि बघतात आणि बघून पुढचं काही हे सुचवत नाहीत, फक्त निदर्शन करून जातात, पण त्याचं पुढचं मागणी ते पूर्ण करत नाही. म्हणून आमचं जे जे मागणी आहे, जे आम्ही आता कलेक्टरांना दिलेलं आहे, महापालिका आयुक्तांना देत आहे, तसेच संचन भवनला दिलेलं आहे, हे लवकरात तातडीची मीटिंग भरवावं, भरवून त्यांनी निर्णय घ्यावं आणि ह्याचा तातडीने आम्हाला मेसेज द्यावं, तरच आम्ही शांत होईल, नाहीतर ह्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू हे सांगते.
आम्ही Republican Party of India Pune शहराच्या वतीने पूरग्रस्तांसाठी 25,000 रुपयाचा निधी, त्यांना अन्नधान्याचं किट, त्यांना जीवनावश्यक वस्तू, औषधोपचारासाठी औषधं आणि ज्या विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तकं वाहून गेलेले आहेत त्यांना वह्या पुस्तकं तातडीने शासनाने द्यावे यासाठी हा प्रचंड मोर्चा आम्ही या ठिकाणी आणलेला आहोत. या ठिकाणी फक्त महानगरपालिका नाही तर कलेक्टर सुद्धा याला जबाबदार आहेत, जलसिंचन विभाग जबाबदार आहेत. ज्या अर्थी तुम्हाला अगोदर जर पाणी सोडायचं होतं तर आणि पोलीस या चौघांनी मिळून पाणी सोडताना कमीत कमी नागरिकांना कल्पना द्यायची होती. एवढे 10-15 हजार लोक बाधित झाले नसते. जर शासनाला जर ही कल्पना दिली असती तर कदाचित ती पूरग्रस्तांची संख्या कमी झाली असती. आणि आमची एवढीच मागणी आहे की ताबडतोब आपण या मागण्या पूर्ण कराव्या. आज तर फक्त मोर्चा आलेला आहे, पण आम्ही आपल्याला आव्हान करतो की जर या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर भविष्यकाळामध्ये या शहरामध्ये येणाऱ्या मंत्र्यांना त्यांची गाडी अडवल्याशिवाय आम्ही त्यांना सोडणार नाही, या पुण्यामध्ये फिरू देणार नाही, असं आम्ही Republican Party of India Pune शहराच्या वतीने जाहीर करतो.